जुन्नर तालुक्यातल्या सिंचनाच्या प्रकल्पासाठी वल्लभशेठ बेनके साहेबांनी अत्यंत मोठं काम केलं. तिथून पुढचं मोठं काम करण्यासाठी मी हाती घेतलेलं आहे. आपल्याला माहीत असेल की चिलेवाडीच्या पाईपलाईनला एका दमात अजितदादांनी 100 कोटी रुपये दिले. वडज उपसा सिंचनची मान्यता शेवटच्या टप्प्यात आहे. ही इलेक्शन संपल्यानंतर ते आम्ही ते मान्यता आणणार आहे, पण त्याला ऑलरेडी 35.5 कोटी रुपये अजितदादांनी दिलेले सुद्धा आहेत. त्या व्यतिरिक्त बेल्ला प्रादेशिक योजना वल्लभशेठ बेनके साहेबांच्या कालावधीमध्ये चालू झाली, तेव्हा आण्यापर्यंत ते बेल्ला प्रादेशिकचं पाणी आलं होतं. नवीन बेल्ला प्रादेशिकची योजना जेव्हा आम्ही करायला हाती घेतली,
98 कोटीची.
हा, आता 98 कोटीची तिथे आहे, पण ती जवळपास 110 कोटीपर्यंत जाणार आहे. त्याच्यामध्ये मी आणि पांडुरंग पवार साहेबांनी महाविकास आघाडी सरकार असताना त्याच्यामध्ये बारकाईने लक्ष दिले. ही बेल्ला प्रादेशिक योजना दोन फेजमध्ये केलेली आहे आणि दोन फेजमध्ये केल्यामुळे येडगाव धरणातलं शुद्ध केलेलं पाणी थेट आपल्या आणे पठाराच्या गावावर येणार आहे. त्याच्यामध्ये पूर्वी फक्त आणे होत, पण आता त्याच्यामध्ये नळावणे, नवलेवाडी, सुरकुलवाडी, शिंदेवाडी, वरुंडी, भोसलेवाडी, कारेवाडी, पेमदरा आणि आनंदवाडी या प्रत्येक चारही गावात आणि त्याच्या सगळ्या वाड्यांवस्त्यांमध्ये प्रत्येक ठिकाणी पाणी पोहोचवण्याचं काम आपण करतो. त्याचं कामही प्रगतीपथावर आहेत, ते आपण सर्वजण पाहत असाल. म्हणून एक सजग लोकप्रतिनिधी म्हणून मी तुमच्या सर्व या प्रश्नांच्या पाठीशी आहेत. माझी तुम्हाला विनंती आहे की कुठल्याही प्रकारचा बहिष्कार टाकू नका. आत्ता जिथं दुर्गम भाग आहे तिथं आपले टँकर आपण ऑलरेडी चालू केलेत. टँकरच्या डबल खेपा किंवा अजूनही वाढव टँकर आपण वाढवलेले आहेत, ते काही दिवसामध्ये ते वाढव टँकर पण आपल्यापर्यंत येतील. काही जिथं दुष्काळ लेट पडला त्याचे प्रपोजल्स गव्हर्नमेंटकडं, तहसीलदार, BDO आणि प्रांताकडे गेलेत, त्याची आपल्याला काही परवानगी मिळणार आहे. पण तिथल्या ग्रामस्थांशी चर्चा केल्यानंतर मी स्वतः आणि पांडुरंग पवार साहेबांच्या मदतीने आम्ही आमचा एक खाजगी टँकर उद्यापासून तो चालू करत आहोत, ज्यामध्ये विशेषतः नवलेवाडी आणि सुरकुलवाडीला तिथं पाणी पुरवठा करण्यासाठी साहेबांनी आणि तिथल्या ग्रामस्थांनी मला सांगितल्यामुळं आम्ही उद्या परवापासून तो टँकर चालू करतोय. म्हणून तुमच्या सर्वांच्या पाठीमागं अतुल बेनके हा खंबीरपणे उभा आहे. आता लोकसभेची निवडणूक आहेत, निश्चित प्रकारे प्रश्न सोडवणारे नेते हे महायुतीतलेच आहेत. माननीय अजितदादा पवार साहेब आहेत, माननीय फडणवीस साहेब आहेत, माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि आपणही महायुतीच्या कॅन्डिडेटच्या मागं भक्कमपणे उभं राहावं ही आपली नैतिक जबाबदारी आहे, कर्तव्य आहेत. आणि जी जबाबदारी, जी गोष्ट तुम्ही माझ्यावर जी सोपवली आहे त्याच्यात आम्ही कधीही मागं पडलेलो नाही.
या चारही गावांमध्ये कोट्यावधीचे विकास कामं केलेले आपण सर्वांनी पाहिलेले आहे. अजूनही आम्हाला ते करायचे आहेत. या गावातला विकास भौतिक किती जरी झाला तो जोपर्यंत आणे पठार आणि परिसरावर चांगलं मुबलक पाणी येत नाही तोपर्यंत शाश्वत विकास झाला नाही हे मानणारा मी आहे आणि ते आम्ही ते करून दाखवणारच. पुन्हा एकदा विनंती आहे की आपण सर्वांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा जो निर्णय घेतला आहे तो आपण सर्वांनी तो मागं घ्यावा. चर्चा करून प्रश्न आपण सोडू आणि चांगल्या दिशेने विकासाच्या मार्गाने, शाश्वतीच्या मार्गाने आपण पुढं जाऊयात. नाही तर अनेक नेते येतात, भावनिक आव्हानं करतात, भाषणं करतात, पण 5 वर्ष मात्र फिरकत सुद्धा नाही. अशा लोकांच्या मागं थांबण्यात काहीही अर्थ नाही. प्रत्यक्षात जो काम करणार आहे त्याच्या मागं आपण उभं राहिलं पाहिजे. आणे पठारावरचे लोक कायम काम करणाऱ्या माणसाच्या मागे उभेच राहिलेले आहे आणि भविष्यातही राहतील असा माझा विश्वास आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.